स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं काही महिन्यापूर्वी सांगली, सातारा आणि कोल्हापूर जिल्ह्यासह राज्यातील संपूर्ण ऊस पट्ट्यांमध्ये चक्काजाम आंदोलन करत राजकारण तापवलं होतं. मागील हंगामातील तुटलेल्या ऊसाचा दुसरा हप्ता 400 रुपये आणि यंदाच्या गाळप होणाऱ्या ऊसाला पहिली उचल म्हणजे जवळपास 3500 रुपये द्या ही राजू शेट्टींची मागणी होती. मात्र शेट्टींच्या आंदोलनानंतर साखर कारखानदारांनी हात वर केले होते. पण आता याच साखर कारखानदारांसाठी शिंदे, फडणवीस आणि पवार सरकारने आपली तिजोरी उघडी केली आहे आणि तब्बल 1200 कोटी रुपयांची खैरात केली आहे असं बोललं जात आहे. शिंदे सरकारची सत्ताधारी नेत्यांच्या कारखान्यावर मोठी कृपा का असावी अशी चर्चा आणि शंका ही सगळीकडे सुरू झाली आहे. कारण महाराष्ट्र राज्य सहकारी बँक तसेच NCDC कडून सत्ताधारी पक्षाच्या साखर कारखानदारांना तब्बल 1181.81 कोटींची थक हमीच्या रूपात खैरात केली गेली आहे. यात हर्षवर्धन पाटील, नुकतेच भाजपवासी झालेले अशोक चव्हाण यांच्यासह अनेक नेत्यांचा समावेश आहे. मात्र यात भाजपाच्या वरिष्ठ नेत्या आणि मराठवाड्यातील एक प्रमुख समजल्या जाणाऱ्या महिला नेता पंकजा मुंडे यांच्या कारखान्याला या मदतीतून डावलण्यात आलंय. यामुळे पुन्हा एकदा नवा वाद पेटण्याची शक्यता आहे. कारण अनेक वर्षांपासून पक्षाशी एकनिष्ठ असलेल्या पंकजाताई यांना डावलून नुकतंच भाजपवासी झालेले अशोक चव्हाण यांच्यावर कृपादृष्टी ठेवणं न स्वीकारता येणार आहे अशी ही चर्चा सुरू आहे. याबद्दल सविस्तर जाणून घेऊया. नमस्कार, मी सूरज कुमार उषाबाई सुधाकर, आपण पाहतात Maharashtra Bhumi. हर्षवर्धन पाटलांच्या साखर कारखान्यांना एकूण जवळपास 225 कोटी रुपयांची थकबाकी मिळाली आहे. त्यात कर्मयोगी शंकररावजी पाटील सहकारी साखर कारखान्याला 150 कोटी तर त्यांच्याच मालकीच्या नीरा भीमा सहकारी साखर कारखान्याला जवळपास 75 कोटी रुपयाची थकहमी देण्यात आली आहे. तर अशोक चव्हाण यांच्या नांदेड येथील भाऊराव चव्हाण सहकारी साखर कारखान्यासाठी 147 कोटी रुपयाची थकहमी देण्यात आली आहे. याचवेळी राज्यसभा खासदार धनंजय महाडिक यांच्या भीमा सहकारी साखर कारखान्याला 126 कोटीच्या आसपास थकबाकी देण्यात आली आहे. काँग्रेस नेते धनाजीराव साठेंच्या संत कुर्मदास सहकारी साखर कारखान्याला देखील जवळपास 59-60 कोटीपर्यंत मदत करण्यात आली आहे. याचवेळी अमरसिंह पंडित असेल, कल्याण काळे, प्रशांत काटे यांच्यासह इतर जे अनेक नेते मंडळी आहेत या नेते मंडळीच्या साखर कारखान्याचा समावेश आहे. भाजप नेत्या पंकजा मुंडे यांच्या वैद्यनाथ सहकारी साखर कारखान्याला मात्र या थक हमीच्या खैरातीपासून दूर ठेवण्यात आलंय. एकीकडे नुकतेच पक्षात प्रवेश केलेल्या नेत्यांना थकबाकी देण्यात येत असताना दुसरीकडे वैद्यनाथ साखर कारखान्याला या मदतीपासून दूर ठेवल्यामुळे भाजप नेत्यांची मुंडेवरील नाराजी काय आहे, नेमकी कशामुळे आहे, हे तर्क वितर्क विणले जात आहेत. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष व माजी खासदार राजू शेट्टी सरकारच्या या निर्णयावर चांगलेच टीका करताना दिसून येत आहेत. महाराष्ट्र राज्य सहकारी बँक आता कुठे तोट्यातून सावरत असतानाच अशा प्रकारे थक हमीच्या नावाखाली कोट्यावधी रुपयांची खैरात केल्यामुळं बँक परत एकदा रसातळाला जाईल असाही तर्क वर्तवला जात आहे आणि असा इशाराही त्यांनी सरकारला दिलाय. भाजपच्या मांडीला मांडी लावून बसलेल्या उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे पाठीराखे असलेल्या साखर सम्राटांनाही यातून मदत मिळाली आहे अशी चर्चा आहे. तर दुसरीकडे सरकारकडून देण्यात आलेल्या थक हमीमध्ये अडचणीत असलेल्या पंकजा मुंडे यांच्या साखर कारखान्याचा यामध्ये कुठेच समावेश दिसत नाही. त्यामुळे तोंड बघून थक हमीचा पेटारा खुला केला जात आहे का असाही प्रश्न उपस्थित केला जात आहे. चौकशीची परिस्थिती चुकवल्याने आपल्याला कशी शांत झोप लागते असं जाहीरपणे सांगणारे माजी काँग्रेस नेते आणि आता भाजपवासी असलेले हर्षवर्धन पाटील हे याचे सर्वात मोठे लाभार्थी ठरले, याबद्दलही अनेक स्तरातून चर्चा केली जाते. हर्षवर्धन पाटील यांच्या कर्मयोगी शंकररावजी पाटील कारखाना असेल, फुलेनगर इंदापूर कारखाना असेल, तिथले 150 कोटी रुपयांची थकबाकी असेल, तसंच त्यांच्या मालकीच्या निरा भीमा सहकारी सारखाना, शहाजीनगर, रेडा, इंदापूर हे सगळे जे साखर कारखाने आहेत त्याला जवळपास 75 कोटी रुपयांची थकबाकी देण्यात आली. त्यामुळे दोन्ही कारखान्याचा एकंदरीत विचार केला तर आपण अगोदर सांगितल्याप्रमाणे जवळपास 225 कोटी रुपयांची थकबाकी त्यांना मिळाली आहे. आता दुसरा मुद्दा महत्त्वाचा इथं असा ठरतो, आदर्श घोटाळ्यावरून अडचणीत आलेले माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनीही भाजपची वाट धरली आहे. भाजपमध्ये दाखल होताच त्यांना राज्यसभेची खासदारकी मिळाली आणि त्यानंतर लगेचच त्यांच्याच मालकीच्या भाऊराव चव्हाण सहकारी साखर कारखाना लक्ष्मीनगर नांदेड कारखान्यासाठी 147 कोटीच्या जवळपास थकबाकी देण्यात आली आहे. त्यासोबतच धनंजय महाडिक यांच्या भीमा सहकारी साखर कारखाना टाकळी सिकंदर सोलापूर कारखान्याला 126 कोटी रुपयांची थकबाकी सरकारकडून सुरू असलेल्या खैरातीवर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष माजी खासदार राजू शेट्टी सडाडून टीका करताना दिसत आहेत. याबद्दल सर्वसामान्य नागरिकांमध्येही मोठ्या प्रमाणात शंका निर्माण होते. 4-5 महिन्यांपूर्वी राज्य सरकारने हायकोर्टाच्या आदेशाने राज्य सहकारी बँकेकडे 1000 कोटी भरले आहेत. हे सगळे बुडवे आहेत म्हणून भाजपमध्ये गेले आहेत. थक हमी मिळालेले भाजप आणि मित्र पक्षातील नेते आहेत. राष्ट्रवादातील टोळके लुटण्यासाठी भाजपमध्ये गेलेत असा आरोपही शेट्टी यांनी केलाय. पण खरा आणि विशेष मुद्दा उरतोच तो म्हणजे पंकजाताई यांचा. पंकजाताई यांच्याशी केलेला दुजाभाव अनेक कार्यकर्त्यांच्या मनात शंका निर्माण करताना दिसून येतोय. राज्यसभा निवडणुकामध्येही त्यांचा विचार झाला नाही. लोकसभा निवडणुकीचे चित्र अजूनही धुसर आहे, त्याबद्दल कोणतीही स्पष्टता पक्षाकडून येत नाही. अशामध्येच पुन्हा एकदा त्यांच्यासोबत पक्षाने केलेली किंवा सत्ताधारी पक्षातून झालेली अशी वागणूक अनेक प्रश्न निर्माण करण्यास भाग पाडते. आपल्याला कोणता प्रश्न यावर पडतो, आपल्याला नेमकं काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा.